नमस्कार, मराठी दस्तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर विधानसभा निकालाची चर्चा चालू आहे. जिकडं तिकडं लोक म्हणत आहेत की महाविकास आघाडी हरली कसं काय आणि महायुती सत्तेमध्ये आली कसं काय, याचं नेमकं प्रश्न जे आहे तो जनतेच्या मनामध्ये घोळत आहे. अशा परिस्थितीमध्ये शरदचंद्र pawar साहेब यांच्या पक्षानं यशवंत सेंटर या ठिकाणी एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये हरण्याचे आणि जिंकण्याचे कारण याच्या संदर्भामध्ये विचारमंथन झालं. त्याच्यामध्ये evm मशीनचा जो मुद्दा आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला आला. सोबतच मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांनी बैठक कार्यकर्त्यांची आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये ते देखील evm मशीनच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. त्याचबरोबर रा-, काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल्लीमध्ये evm मशीनच्या संदर्भामध्ये evm मशीनवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी जी विधानसभेची निवडणूक झालेली आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो महाविकास आघाडीचा पराभव झालेला आहे त्या पराभवाच्या नंतर नेत्यांमध्ये असेल, त्याचबरोबर कार्यकर्त्यांमध्ये असेल आणि आता जनतेमध्ये देखील evm मशीनच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. यासोबत काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल्लीमध्ये सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं भारत जोडो अभियान यात्रा सुरू झाली होती त्याच पद्धतीनं ईव्हीएमच्या विरोधामध्ये राष्ट्रीय स्तरावरती आम्ही अभियान उभं करणार आहे, आंदोलन उभं करणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल याचे नेते देखील या ठिकाणी evm मशीनच्या संदर्भामध्ये बोलत असताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांनी बैठक घेतली, pawar शरदचंद्र pawar साहेब यांनी पण बैठक घेतली, काँग्रेसच्या नेत्यांनी देखील स्वतंत्र बैठक घेतलेली आहे. परंतु या तिन्ही पक्ष जे आहेत या तिन्ही पक्षांच्या बैठकीमध्ये evm संदर्भामध्ये चर्चा झाली, परंतु हे तिन्ही पक्ष जे आहेत ईव्हीएमच्या मुद्द्यावरती मात्र एकत्रित आलेलं दिसत नाहीयेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून देशामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये एक मोठं वादळ निर्माण करण्याची तयारी जी आहे ती जोर धरू लागलेली आहे. या evm मशीनच्या संदर्भामध्ये दोन हजार चौदा पासून भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम जे आहेत ते राष्ट्रीय स्तरावरती आंदोलन करत आहेत. त्यांनी देशामध्ये अनेक मोर्चे, अनेक आंदोलने, अनेक धरणा प्रदर्शन evm मशीनच्या विरोधामध्ये केलेले आहेत आणि त्याचीच प्रतिक्रिया महाराष्ट्रासह देशातील विविध पक्षांमध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये सूर एकवटताना आपल्याला कुठेतरी पाहायला दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये evm मशीनच्या संदर्भामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल हे आंदोलन करतील का नाही हा देखील मोठा मुद्दा या ठिकाणी चर्चेचा आहे. जनतेच्या मनामध्ये evm मशीनच्या संदर्भामध्ये देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. या आंदोलनामध्ये जनता जी आहे ती कुठपर्यंत या पक्षांना साथ देते याच्याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहितीसाठी तुम्ही पाहत राहा MarathiDastak.